आज मी तुमच्याकडे घेऊन आलेली आहे पितळेमध्ये with कलई केलेली भांडी. आता with कलई म्हणजे पूर्वी आपण नुसती पितळेची भांडी बघतो, आता बघा बाहेरून पितळेची आहे, वजनाला हेवी आहे, आतून पूर्णपणे कलई केलेली आहे. ह्याच्यामध्ये टोपामध्ये साईज भेटते. त्यानंतर इथे बघू शकता एक दुसरं एक भांडा आहे ज्याच्यामध्ये तुम्ही जेवण सर्व करू शकता. हेही देखील पूर्ण कलई केलेलं आहे. त्याचप्रमाणे लंगडीमध्ये पण बघू शकता, लंगडी पण with कलई केलेली आहे. याच्यामध्ये जेवण एकदम छान होतं आणि मस्त चवीला पण लागतं. त्यामध्ये विदाऊट हँडलची कढई पण बघू शकता, with कलई केलेली आहे. त्याचप्रमाणे देवपूजेची भांडी देखील बघू शकता, ह्याच्यामध्ये साईज नुसार प्राइस आहे, 100 रुपये, 150 रुपये वगैरे. त्यानंतर बिर्याणीसाठी हंडी बघू शकता, with तुम्हाला ह्याच्यावरती बघू शकता झाकण दिलेलं आहे, ह्याला पण with कलई केलेली आहे. ह्याच्यामध्ये बिर्याणी एक नंबर आणि चविष्ट लागते. त्याचप्रमाणे आजपर्यंत तुम्ही बघितलं तर पितळेचा तवा, पितळेचा तवा हेवी आहे आणि ह्याच्यावर मस्तपैकी चपाती आणि भाकरी छान होतात. त्याचप्रमाणे बघू शकता इथे तांब्याचे जार आहे. तुम्ही बाहेर जाताय कुठे आणि ह्यातलं पाणी रात्री तुम्ही भरून ठेवा, सकाळी अनुशापोटी हे पाणी पिया. ह्याचं पाणी आपल्या शरीरासाठी खूपच चांगलं असतं. ह्या अशा प्रकारच्या भांड्यांचं कलेक्शन आज आपण पूर्ण व्हिडिओमध्ये बघितलंय. स्क्रीनवर नंबर दिले, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि नक्कीच आपल्या हक्काच्या आशा स्टील आणि हे खामकर फेमस आहे, लालबागला ह्यांचं शॉप आहे स्वतःचं मैत्रिणी, तुम्ही नक्कीच या व्हिजिट करा आणि खूप सारे भांड्यांचं कलेक्शन घ्या. Thank you.